वाहतूक पूर्ण बंद करा, इकडे जाऊ नका पाण्यात वगैरे. इकडं उगा आपल्याला हे होऊन जाईल, आपलं वाहन धोका होऊ शकतंय, आत जाऊ नका.
आमचं लगीन झालं तसं रस्ता झालेला नाही, पण 40 वर्ष झालं.
गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आला आहे. त्या पुराचे पाणी आंबे चिंचोली पुलावरून वाहत आहे आणि मंगळवेढा ते आंबे चिंचोली हा रस्ता पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बंद झाला आहे. त्यामुळे गावातील लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. तसेच आंबे चिंचोळी ते वडदेगाव हा एक पर्यायी मार्ग आहे, पण देश स्वतंत्र झाल्यापासून या गावात एकदाही रस्ता झाला नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी वृद्धांना व शाळकरी मुलांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावरून ये जा करताना महिलांना व विद्यार्थ्यांना अनेक वेळा अपघाताला सामोरे जावे लागले आहे. यामुळे येथील संतप्त नागरिकांनी आपली प्रतिक्रिया मांडल्या आहेत. मतदानावेळी आमदार खासदाराच्या गाड्या दिवसनरात्र दारासमोर उभ्या असतात, पण मतदान झाल्यानंतर ते एकदाही तोंड दाखवत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया तेथील महिलांनी व्यक्त केली आहे. हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी माध्यमाशी बोलताना केली. आम्हाला हा 5 किलोमीटरचा रस्ता तेवढा करून द्यावा, यात कोणीही राजकारण करू नये. याआधी जो निधी या रस्त्यासाठी मंजूर झाला होता तो राजकारणामुळे दुसरीकडे पळवण्यात आला होता. त्यामुळे आता कोणी राजकारण करू नये असा सल्ला तेथील ज्येष्ठ नागरिकांनी राजकारणी करणाऱ्या लोकांना माध्यमाशी बोलताना दिला आहे.
सौ सुनीता सुदाम यादव आहे. मी आंबे चिंचोलीची ग्रामस्थ आहे. माझं जायचा रस्ता आहे तो आंबे चिंचोली ते वडदेगाव आहे आणि या रस्त्याला भरपूर चिखल होतोय. गावातले पुढारी लोक ह्या रस्त्याचा विचार करत नाहीत, फक्त मतदानाचा आमचा वापर करतात, परत इकडं डुंकूनही बघत नाहीत. आणि आमच्या या रस्त्याचा विचार हा, वृद्ध लोक जायचं म्हणलं तर दवाखान्याला अडचण येते, लहान मुलांना शाळेसाठी अडचणी येतात. तरी आम्हाला आमच्या म्हाताऱ्या माणसांचा आणि लहान मुलांचा विचार करून या रस्त्याला काहीतरी सुधारणा करावी सरकारनं आणि आमचं ऐकून एवढी ही माझी नम्र विनंती आहे.
माझं नाव सुनीता हरदास शिरसट, राहणार होतं आंबे चिंचोली. ह्या रस्त्याची आम्हाला कायम गरज आहे. आम्ही रस्त्याच्या कडेला चिटकून राहायला, आम्हाला चिखल होतोय मरणाचा, आमचा पाय मोडतोय, निसरतोय मरणाचं.
तिथंच मोडलेलं आहे.
हा, मग तुम्ही काय करावं साहेब? बघा, माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, हे रस्ते तुम्ही दखल घ्यावी, रस्ता मग 2 महिने तुम्ही मंजूर करून द्यावा.
किती दिवसापासून असा रस्ता आहे?
40 वर्ष झालं, 40-50 वर्ष होतात हे रस्त्याची कोण दखल घेत नाही. आले मतदान मागाय आले की तेवढीच घेते, ते सांदी बोळा नेते, तर मत मागून जाते. ती मत घेतले की विचार परत आमचा करत नाही. ती आलं काय आणि गेलं काय, राहिलं काय, ठेवलं काय तुम्ही?
काय तुमची मागणी म्हणजे?
आता आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला रस्ता करून द्यावा, हात जोडून विनंती आहे साहेबांना.
माझे नाव काकासाहेब यादव, राहणार आंबे चिंचोली. आमच्या आंबे चिंचोलीला आता पूर परिस्थिती आहे, मागं बघतायच तुम्ही. आणि आम्हाला जायला आता रस्ताही नाही, मार्ग नाही. आता आम्हाला पूल बुडालेला आहे. आता मार्ग आम्हाला पूर परिस्थितीत एकही मार्ग नाही. आम्हाला जाणारा फक्त आंबे चिंचोली ते देगाव एकमेव रस्ता आहे आणि दुसरा रस्ता आहे पुळूज ते आंबे चिंचोली, तीही रस्ता पाण्याखाली आहे. आणि जाण्यासाठी आम्हाला एकमेव रस्ता, तीही भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ता कदापि झालेला नाही आणि ती रस्ता व्हावी ही इच्छा आमची गावकऱ्याच्या वतीने व्यक्त करतो. आणि लवकरच जयाभाऊने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याची दखल घ्यावी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या अधिवेशनात त्यांनी घोषणा केली की आंबे चिंच सॉरी जे घोषणा केली की 1000 लोकसंख्येचं गाव आहे, त्या लोकसंख्येच्या गावाला जे तालुक्याला जाणारा रस्ता असेल किंवा जिल्ह्याला जाणारा रस्ता असेल त्या गावासाठी आपण त्यासाठी आपण प्राधान्य द्यायचं, ते रस्ता पहिल्यांदा करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं, मी देवाभाऊचाच कार्यकर्ता आहे आणि देवाभाऊने ही रस्ता करावा ही विनंती करतो.
सुरेश दगडू आवताडे, आंबे चिंचोली. मी आंबे चिंचोलीचा रहिवासी असून जवळजवळ 40 वर्षाचा काळ होऊन गेला. आंबे चिंचोलीचे जवळजवळ 4-5 आमदार ढोबळे गेले, माने गेले, तो रमेश कदम गेलं, आता खरे आले. अद्याप आमच्या गावचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. आता 7.5 कोटीचा मान्यान रस्ता दिलेला काय गावातल्या लोकांनी घालवला किंवा गेला. अद्याप आम्हाला दुसरी मागणी काय नाही, आमच्या गावाला आंबे चिंचोली वडदेगाव रस्ता व्हावं एवढीच इच्छा आहे आमची. कोणी रस्त्यात राजकारण आणू नये. आम्ही गावकऱ्याच्या वतीनं, आंबे चिंचोलीच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो, या गावकऱ्याला विरोध करू नका. ही शाळेच्या विद्यार्थी जवळजवळ 200 ते 300 विद्यार्थी आहेत ह्या रोडनं जाणारी, 150 आहेत आमच्या ह्या रोडला. त्या मुलाकडे बघून तर त्यांनी राजकारण करू नये बघा, एवढी इच्छा आहे माझी.
आंबे चिंचोली ह्या लोकाला राजकारण करू नका. एवढा रस्ता हो आंबे चिंचोली वडदेगाव 5 किलोमीटर रस्ता आहे, 5 ते 6 किलोमीटर बेकार रस्ता आहे. एकदा त्या तिथं रक्षाबंधनला आली ती एक भावाला राखी बांधाय, तिचा पाय हात दोन्ही बी मोडला. कसं करायचं? इतकं बेकार कंडिशन आहे आंबे चिंचोली गावची. पुरात फुल बुडला, कोणीकडे पर्याय मार्ग दुसरा नाहीच बघा. मग कसं करायचं आहे, काय करायचं, तेवढं तुम्ही चांगली बातमी लावा, आमच्या गावाला न्याय मिळावा बघा.
नमस्कार, मी अतुल कदम, आंबे चिंचोलीचा रहिवासी आहे. आपण ज्या ठिकाणी उभारलोय तो सध्या जो पूल आहे तो मला वाटतं 10-12 वर्षापूर्वी याचं निर्माण झालं. या पुलाच्या पाठीमागं गावच्या लोकांनी असेल, आसपासच्या आजूबाजूच्या लोकांनी भरपूर सहकार्यानं हा पूल झाला. कारण ह्या पूल होण्यामागे एक कारण होते, आमच्या गावाला दळणवळणाची दुसरी कुठलीच सोय नव्हती. त्याच्यासाठी आमच्या गावचे समाजसेवक भारतराव वातकर यांनी अथक परिश्रमानं आणि गावच्या सगळ्या सहकार्याने या पुलाची निर्मिती केली. परंतु पुलाची निर्मिती करत असताना मंगळवेढ्याहून येण्याचा मार्ग या ठिकाणी एकच आहे, एकच मार्ग. आणि ह्याच्या अगोदरचा मार्ग होता म्हणजे तो सोलापूर आणि वडदेगाव मार्गे येणारा आंबे चिंचोलीचा रस्ता. तो रस्ता गेले 22 वर्ष झालं पूर्ण बंद झालेला आहे. आणि भारत स्वतंत्र 1947ला झाल्याच्या नंतर माझ्या मते आपल्या बघण्यात सोलापूर जिल्ह्यातला एकमेव रस्ता असा आहे की त्या रस्त्यावरती आज तागायत डांबर पडलेलं नाही. आणि ज्या वेळा पूर परिस्थिती निर्माण होते, प्रत्येक वर्षी पूर या नदीला येतो, आल्याच्या नंतर पुलावरून पाणी वाहतं. त्यावेळेला गावातले शाळकरी मुली काय मुलं काय मंगळवेढला आहेत, काय तिकडे बेगमपूरच्या साईडला, काय सोलापूरला असतील किंवा दवाखान्यात काय काम असेल, आज तिसरा चौथा दिवस आहे पुलाची वाहतूक पूर्ण बंद आहे. आणि गावात जे स्थानिक डॉक्टर येत होते त्यांना बी या रस्त्यामुळे येणं झालं नाही. गावातले जवळजवळ बरेचसे पेशंट सध्या उपचाराविना म्हणजे अशी अवस्था झाली, उपचार सुद्धा त्यांना करू शकत नाही. आणि राहिला विषय त्या रस्त्याचा, तो रस्ता जो आहे त्या रस्त्याने जायचं म्हणलं तर आता एक पाऊस उघडलाय काल परवापासून, अक्षरशः त्या रस्त्यावर चप्पल पायात घालून जाणं सुद्धा शक्य नाही, एवढी एवढी बिकट अवस्था आहे.
त्यांनी बघत नाही यात.
आणि ज्या रस्त्याविषयी आपण बोलतोय देगाव रस्ता, तो रस्ता सध्या त्या रस्त्यावरून 40 ते 50 कोळीवाडा, नळी किंवा आंबे चिंचोलीच्या वाडी वस्तीवर राहणारी लोक शाळेला या गावात या ठिकाणी येतात. अक्षरशः पाऊस पडल्याच्या नंतर 3-3 4-4 किलोमीटर अंतर चालत येणं त्या लहान मुलांना शक्य होत नाही. परिणामी त्याचा शिक्षणावरती परिणाम होतोय, गावाच्या बाकीच्या ह्याच्यावरती परिणाम होतोय. आणि दुसरा मार्ग असा होता की आम्हाला पुळूज मार्गे पंढरपूर मार्गे एक रस्ता आम्हाला त्या ठिकाणी होता, परंतु हे पूल बुडायच्या अगोदर शंकरगावच्या वाड्यात आणि पुळूजच्या वाड्यात दोन्ही ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळं सध्या आंबे चिंचोलीतला एक व्यक्ती जरी बाहेर कुठल्याही कारणानं, शाळेच्या कारणानं असू द्या, दवाखान्याच्या कारणानं असू द्या किंवा इतर कुठल्याही कामानिमित्त असू द्या, कुठलीच व्यक्ती सध्या बाहेर जाऊ शकत नाही. त्याला कारण एकच आहे, कारण 22 वर्षापूर्वी जो रस्ता या ठिकाणी होता तो आज इतिहास जमा पूर्ण झालेला आहे. 22 वर्षापूर्वी सोलापूर आंबे चिंचोली बस चालू होती संध्याकाळच्या वेळेला.
केवळ रस्त्याअभावी ती बस बंद झालेली आहे. आणि माझ्या मते पंढरपूर तालुक्यातलं एकमेव गाव असं आहे की आज तागायत सद्यस्थितीत एकही ST महामंडळाची गाडी आमच्या गावामध्ये येत नाही. कारण या गावातील जवळजवळ 50 ते 60 मुलं मंगळवेढला जाऊन उचिटांच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी शाळेला ST मधून जातात. पुलावर आता ते अगोदर जातात, परंतु आता पुराची परिस्थिती आज 4 दिवस झालं मुलांची शाळा बुडली. पालकांनी जर ठरवलं त्या रस्त्याने जाऊन मंगळवेढला नेऊन सोडायचं म्हणलं, 10वी 12वीची मुलं आहेत, काही कॉलेजची डिप्लोमाची मुलं आहेत, परंतु त्यांना नेऊन सोडायचं म्हणलं तरी शक्य नाही. कारण आंबेचिंचोलीपासून देगाव रस्ता चालत जायला किमान एक पाऊण तास ते 1 तासाचा कालावधी लागतोय आणि मोटरसायकल जर त्या रस्त्याला चालत नाही, एवढ्या प्रकारची बिकट अवस्था झालेली आहे. तर तुमच्या दोन्हीच्या तिन्ही चॅनलच्या माध्यमातून आंबेचिंचोली वासियाच्या वतीनं माझी एक नम्र विनंती आहे की आतापर्यंत आमच्या या काळतापणामध्ये पाच पंचवार्षिक आम्ही बघितल्या, प्रत्येक सरकारनं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, कुठल्या तरी योजनेतनं तुमचा रस्ता बसवतो, कुठल्या तर ठिकाणावरून त्या ठिकाणी मुरुम टाकतो किंवा तात्पुरतं जाण्या रस्ता आम्ही करतो असं सांगितलं गेलं. काय काय वेळेला आम्हाला सांगितलं की तुमचा रस्ता 7 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचा मंजूर झालेला आहे आणि तो काम लवकरच सुरू होईल, ही आश्वासने देऊन पण आज 2 वर्ष होऊन गेलेली आहेत. सत्तांतर झाली, आम्हाला कुठला पक्ष भाजप काँग्रेस याच्याशी काही देणं घेणं नाही. पूर्ण आंबेचिंचोली गावची सध्या लोकसंख्या जवळजवळ 2500च्या घरात आहे. 2500 लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. ज्या वेळेला अशी बिकट परिस्थिती येते की नदीला पाणी आलेलं असतं, पुलावरती पाणी असतं, दवाखान्याचा पेशंट बाहेर जाऊ शकत नाही, शासकीय कामं कुठले होऊ शकत नाही, त्यानंतर शाळकरी मुलं जाऊ शकत नाही. आज 5-5 दिवस झालं मुलांचं शिक्षणाचं म्हणजे नुकसान झालेलं आहे. तर हे नुकसान पूर्ण भरून काढण्यासाठी केवळ एकमेव असा मार्ग आहे, तो म्हणजे जुना बंद झालेला, इतिहास जमा झालेला तो वडदेगाव आंबे चिंचोली रस्ता. तो जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर हा रस्ता सध्या चालू प्रशासनानं करावा. आम्ही फडणवीस साहेबांच्या बाबतीत त्यांच्या कार्यकर्तृत्वाची झलक बऱ्याच वेळा पाहिलेली आहे. आमची माझ्या आमदारांना बी या ठिकाणी यशवंत माने साहेबाला 2-3 वेळा
माने आमदारने केलं रस्ता.
2-3 वेळा त्यांना आम्ही निवेदन घेऊन गेलो होतो, त्यांच्याकडे मागणी केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की मंजूर रस्ता झालेला आहे, थोड्या दिवसात काम चालू होईल असं सांगितलं गेलं. परंतु त्याच्यानंतर वर्षाचा कालावधी उलटला तरी त्या रस्त्यावर साधी मुरमाची एक पाटी पण पडलेली नाही. त्यानंतर आम्ही जे चालू विद्यमान आमदार आहेत खरे साहेब यांनाही त्या ठिकाणी जाऊन भेटलेलो आहे, त्यांनाही त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनीही अजून म्हणजे या कामाविषयी म्हणजे कुठल्याच राजकीय नेत्यांनी या कामाविषयी म्हणजे तत्परता दाखवलेली नाही. तर सर्व आंबेचिंचोली वासियांच्या वतीनं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला एक विनंती मी करू शकतो, फडणवीस साहेबांना विनंती करू शकतो, आपलं कार्यकुशलता इतर महाराष्ट्राच्या बाबतीत ज्या पद्धतीने केलेली आहे त्याच अनुषंगानं आमच्या गावचा वडदेगाव रस्ता कसल्याही परिस्थितीत 2 ते 3 महिन्याच्या आत काम चालू करावं ही आमची कळकळीची विनंती आहे. कारण आमची एक अपेक्षा आहे, पुढल्या वर्षी अजून पाऊस पडणार आहे, अजून नदीला पाणी येणार आहे, अजून शिक्षण थांबणार आहे, दवाखान्याचे पेशंट, आजारी पेशंट, शासकीय कामं सगळंच या ठिकाणी थांबणार आहे. म्हणून सध्याच्या चालू विद्यमान सरकारला माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा. शिक्षणाचा आणि दवाखान्याचा जो मोठा प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे तो त्या ठिकाणी सोडवावा. आणि 20-22 वर्षापूर्वी जी ST आमची बंद झालेली आहे सोलापूर आणि आंबे चिंचोलीची, 22 वर्ष झाले केवळ रस्त्याअभावी बंद आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अजून एक प्रशासनाला मी सांगू शकतो की आमच्या गावकऱ्यांचं हे म्हणणं चुकीचं असेल तर तुम्ही स्वतः येऊन या ठिकाणी चौकशी करावी की सध्या पूल पाण्यात असताना आंबे चिंचोलीचा एक नागरिक जर दवाखान्यासाठी किंवा शाळेला बाहेर जायचं म्हणलं तर पर्यायी मार्ग कुठला, तुम्ही अंतस्थ त्या ठिकाणी चौकशी करावी. त्यावेळेला त्यांना स्वतःना लक्षात येईल की ज्या रस्त्याविषयी या गावकऱ्यांची तळमळ आहे तोच एकमेव असा रस्ता आहे की त्याशिवाय बाहेर आपण जाऊ शकत नाही. आणि जर पाऊस पडला तर 8 किलोमीटर चालत जाण्याशिवाय पर्याय नाही. एवढा अशा पद्धतीचा रस्ता बिकट झालेला आहे. त्यामुळं कळकळीची विनंती आहे सर्व आंबे चिंचोली वासियांच्या वतीनं की रस्त्याचं काम लवकरात लवकर करावं. आमच्या आंबे चिंचोलीच्या होणाऱ्या गैरसोयी प्रशासनानं थांबवाव्यात अशी कळकळीची विनंती. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. आमदार साहेबांना भेटलो, उपोषणाचं काही वेळेला आम्ही तयारी केली. जे लोकप्रतिनिधी विविध पक्षाचे झाले होते त्या पक्षांच्या प्रत्येक आमदारांना असतील किंवा राजकीय जे काही पुढारी आहेत त्या प्रत्येकाला आम्ही जाऊन भेटलेलो आहे. पण गेले हा गेलोच बऱ्याच वेळा आम्ही त्या गोष्टी पण केल्या.
काय असणार आहे?
उपोषणाची बी आम्ही त्या ठिकाणी अडचण सांगितली होती आणि इथून पुढे आमचा मुद्दा तोच आहे. जर या 2-3 महिन्यात रस्त्याचा प्रश्न मार्गी नाही लागला तर आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्हाला त्या रस्त्यासाठी उग्र प्रकारचं आंदोलन आम्हाला छेडावं लागणार आहे, उपोषण आम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ही वेळ प्रशासनानं आणू नये अशा पद्धतीची आमची कळकळीची विनंती आहे. आणि तो मार्ग लवकरात लवकर त्यांनी निकाला काढावा आणि लवकर आमच्या रस्त्याचं काम चालू करावं अशी कळकळीची आंबे चिंचोली वासियांच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो.